कुडूस ग्रामपंचायत ही वाडा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असून पालघर जिल्ह्यातील टॉपच्या ग्रामपंचायतमध्ये समावेश होतोय. परंतु गावातील विकासाच्या बाबतीमध्ये कुडूस ग्रामपंचायत ही हळूहळू आपल्या विकास कामांमध्ये जोर धरू लागली आहे. आजही गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्यासोबत गावातील प्रमुख रस्ते अपूर्ण असल्याने सतत या ग्रामपंचायतच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. मात्र यावेळेस आता ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक यांच्यासह उपसरपंच, सरपंच व सदस्यांनी ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या रस्त्यांच्या नमूद असलेल्या जागांची मोजणी करायला सुरुवात केली आहे, ज्यामुळे मुख्य मार्गासह अंतर्गत रस्ते देखील आता मोजणी करून ग्रामपंचायतच्या रस्त्यांच्या जागेवर झालेले अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी तयारी करण्यासाठी पहिले पाऊल टाकले आहे. खरं म्हणजे गाव मोठे झाले, मात्र रस्ते तेवढेच राहिल्याने गावात ये जा करण्यासाठी वाहन चालकांची चांगलीच दमछाक होते. त्यातच शुक्रवारच्या बाजाराच्या दिवशी हा रस्ता पूर्णपणे बंद होत असतो. गावातील असलेले धार्मिक स्थळेपर्यंत पोहोचण्यासाठी स्थानिक गावकऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. गावात अचानक एखादी घटना घडल्यास त्या ठिकाणी पोहोचण्याकरिता आपत्कालीन विभागाला, अग्निशमन दलाला व ॲम्ब्युलन्सला सुद्धा अडचणीचा सामना करावा लागतो. यासाठी येणाऱ्या काळात सुसज्ज अशा रस्ता निर्माण होण्यासाठी वारंवार गावकऱ्यांच्या तक्रारी येत असल्याने ग्रामपंचायतने अखेर धाडसी निर्णय घेत सर्वच सरकारी जागा मोजणीचा निर्णय घेतला. त्यानुसार मिळालेल्या मोजणीचे तारीख पंचवीस नोव्हेंबर रोजी मोजणीचे काम हाती घेतले. यावेळी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक किरण हरड, सरपंच राजेंद्र कोंगिल, उपसरपंच मुदस्सर पटेल, माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य डॉक्टर गिरीश चौधरी, तसेच सामाजिक कार्यकर्ते अविनाश चौधरी, रवींद्र चौधरी, किशोर जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष सचिन भोईर व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. जाणून घेऊया यावेळी ग्रामस्थांसह ग्रामसेवक व उपसरपंच काय म्हणतात. कुडूस ग्रामपंचायत अंतर्गत जी आज सरकारी जागा आहे, जी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये रस्त्यांच्या संदर्भातली जागा आहे, त्या मोजणीकरिता आज सुरुवात झालेली आहे. नेमकी कशा प्रकारचा म्हणजे तुमचा विषय आहे, काय आहे नेमकी कारण?
बघा, सार्वजनिक मार्ग जो आहे तो मोकळा करण्याच्या उद्देशाने लोकांची जी सध्या बाजार व्यवस्थेत होणारी गैरसोय, वाहतूकदृष्ट्या असो, पायी जाणारे ग्रामस्थ असो, यांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून आपण हा रस्त्याची मोजणी करतो. रस्ता मोजणी झाल्यानंतर त्याची जी काही सीमांकन प्रोसेस आहे ती झाल्यानंतर ग्रामपंचायत तिथे रस्ता बनवण्याच्या दृष्टीने योग्य ते पावले उचलणार आहे.
या रस्त्यामध्ये जे जे काही अतिक्रमण असेल ते हटवण्यासाठी काय आपल्यामार्फत काही यापूर्वी नोटीस वगैरे गेल्या होत्या का?
ग्रामपंचायतीमार्फत वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेतच, तरीसुद्धा एक कायदेशीर मार्ग म्हणून मोजणीची प्रक्रिया जी आहे ती पार पाडून आपण पुढील कारवाई करणार आहोत.
रस्त्यालगत असलेले जे म्हणजे मालक असतील, जागा मालक असतील किंवा घर मालक असेल, त्यांना अशा प्रकारे काय सूचना दिल्यात का नोटीसद्वारे मोजणीसाठी?
ग्रामपंचायतीच्या मोजणीच्या नोटीस त्यांपर्यंत गेलेल्या आहेतच. काही यदाकदाचित एखाद दुसरे ग्रामस्थ आम्हाला उपलब्ध झाले नसतील, परंतु त्यांच्यापर्यंत मोबाईल व्हॉट्सअपद्वारे संदेश हा गेलेलाच आहे.
उपसरपंच आहात आणि या ठिकाणी गावातले जे विकास कामांसाठी काही मुख्य रस्ते अजून झालेले नाही आहेत, परंतु आता पाहतोय की या ठिकाणी रस्त्यांची जी जागा आहे, गावातली जी सरकारी जागा आहे, त्या जागेची मोजणीकरिता आज सुरुवात झालेली आहे. नेमकी कशा प्रकारे पुढचं विजन आहे तुमचं?
नक्कीच बरेच दिवसापासून ही प्रक्रियामध्ये चालू होती. प्रक्रियेमध्ये मोजणीची प्रक्रिया, त्याच्यामध्ये बरेचसे आम्ही ग्रामपंचायतमार्फत पण सगळ्यांना जे जे मेन मेन रस्ते आहेत, सार्वजनिक रस्ते आहेत, त्यांना आम्ही नोटिसा बजावून वेळोवेळी सगळ्या त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यांच्यानंतर आता आम्ही सरकारी मोजणी टाकून जे जे आमचे पॉईंट येतील आणि ज्याच्या ज्याच्या त्याच्यामध्ये अतिक्रमण असेल आणि जे ग्रामपंचायत हा ग्रामपंचायतची जी बाउंड्री असेल त्या हिशोबात आम्ही ते पुढचं कार्य करणार आहेत. आणि वेळोवेळी आम्ही जसे जसे आम्हाला पत्र लागतील किंवा वरिष्ठांकडे आम्हाला जायला लागेल किंवा वरिष्ठांकडून ते आणायला लागेल, त्याची आमची सगळी पूर्ण तयारी आहे.
तुम्हाला असं वाटत नाही का कुडूस गावामधला हा मुख्य रस्ता आहे बाजारपेठेचा, तो सुस्थितीत व्हावा, जेणेकरून अग्निशमन दलाच्या गाड्या असतील, ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स असेल, अशी वाहनंसुद्धा त्या ठिकाणाहून आरामात येऊ जाऊ करू शकतात आणि त्यासाठी आपण काय विजन आहे आपल्याकडे?
नक्कीच आपण तेच अनुषंगाने सगळं करायला लावलं आहे की जेणेकरून आपल्याला वीस ते बावीस फुटाचा रस्ता भेटला पाहिजे, दोन गाड्या आल्या पाहिजेत, अग्निशमन दलाची गाडी आल्या पाहिजेत. खरं म्हणजे हा मार्केट जे शंभर वर्षापूर्वीचा मार्केट आहे कुडूचा आणि याच्या बावन्न गावाची चक्री चालते मार्केटमध्ये आणि त्या रस्त्यामुळे ते मार्केटची दुरवस्था झालेली आहे. येणारा ग्राहक पण त्या रस्त्यामुळे आतमध्ये येत नाही आहे किंवा गावात जे आपले देवस्थान आहेत त्यांच्यासाठी पण येण्यासाठी तो प्रॉब्लेम होतो प्रत्येकाला. त्यासाठीच आपण ते हे धोरणात्मक निर्णय घ्यायला लावला आहे.
आत्तापर्यंत आता आपल्याकडे ग्रामपंचायत आहे, इथे याच्या पुढे तुम्हाला तर आपली प नगरपंचायत होऊ शकते आणि दिवसेंदिवस कुडूस ग्रामपंचायत ग्र ग्राम नगरपंचायतकडे वाटचाल करत आहे आणि पुढे फ्युचरमध्ये D P plan, T P plan किंवा अशा प्रकारचे प्लान येतील आणि पूर्णपणे रस्ते जे अरुंद आहेत कुडूस गावातले ते रुंद करण्यासंदर्भामध्ये जसं आपल्या प्रितेश पाटीलनी सांगितलं की अग्निशमन दलाच्या गाड्या आहेत आणि म्हणजे फ्युचर प्लॅनिंग आपल्याकडे तुम्हाला गार्डन्स ह्या त्या सगळ्या ओपन स्पेस वगैरे सगळे व्यवस्थितपणे सोडून ना म्हणजे सिटी टाईप बनवण्याकरिता आपण जे ही आता वाटचाल जे चालू केलेली आहे, निश्चितच आपण आता मोजणी केली आहे, परंतु त्या ज्याप्रमाणे मोजणी केली त्याप्रमाणे तुम्ही नक्की तुम्हाला जे अतिक्रमण असेल ते तोडण्याची कारवाई करणार का?
नक्कीच जे जे आम्हाला जिथे वाटेल आणि जिथे जिथे नक्कीच खरोखर प्रॉब्लेम आहे आणि अतिक्रमण झालेलं आहे ते आम्ही शंभर टक्के काढण्याचा प्रयत्न करू. आणि जे तुम्ही सांगता डी पी प्लानचा किंवा टी पी प्लानचा, जसं जसं नगर पंचायत होईल तसं तसं त्या दृष्टिकोनातून किंवा त्या आपण त्या ग्रोथ जशी कुडूस गावाची होत जाईल किंवा आपला आज गाव खेड्याचा रूपांतर शहरीकरणामध्ये होतो त्या पद्धतीने आम्ही त्या गोष्टीचा विजन घेऊन बसू आणि त्या पद्धतीनेच आम्ही कार्य करणार. आणि त्याच्यामध्ये काही पण असो किंवा आम्हाला कुठल्या परिस्थितीमध्ये कुठे पण जायला लागला त्या परिस्थितीनुसार आम्ही ते कार्य करणार.
आता नवीन इमारती ज्या कुडूसमध्ये बनत आहेत त्या मोजमापानुसार बनत आहेत का? ज्याप्रमाणे तुम्हाला तो गव्हर्नमेंटचं जे शासनाचं जे तुम्हाला तो म्हणजे हे आहे नियम आहे त्याप्रमाणे तेवढं सेंटरपासून सोडून आणि सार्वजनिक रस्त्यापासून सोडून त्या इमारती बनत आहेत का?
ते मेन रस्त्याचा जो प्रॉब्लेम आहे तो पी डब्ल्यू डीवाल्यांचा आहे, बरोबर. तिथे काय ग्रामपंचायतचा अधिकार नाही आहे, पण आम्हाला ग्रामपंचायतला टी पीनुसार जे आम्ही येतो आम्हाला ते पहिली गोष्ट दोन हजार सोळाच्या नंतर अधिकार पण नाही आहे आणि ते ऑलरेडी टी पीमधून पास करून येतात, ते टी पीवाल्यांचा लुकआउट आहे. आणि जे पी डब्ल्यू डीच्या मेन रोड्स आहे ऑलरेडी पी डब्ल्यू डीवाल्याने तीन तीन नोटिसा देऊन फायनल त्यांचा तोडण्यासाठी त्यांना आदेश दिलेले आहेत. त्याच्यामध्ये काय आमचा हस्तक्षेप नाही आणि आम्ही त्या गोष्टीत त्यांना पण पी डब्ल्यू डीवाल्यांना मदत करणार.
सरकारी मार्ग जे आहेत त्या सरकारी मार्गापासून नि निदान कमीत कमी चार ते पाच फूट सोडून तरी तुम्हाला तो ज्या इमारती आहेत त्या बांधल्या पाहिजेत तुम्हाला तो. आता जे सरकारी मार्ग जे आज आपण इकडे मोजण्याची सुरुवात केलेली आहे, आता दोन रस्ते मोजून झालेले आहेत, मग त्याप्रमाणे त्या सरकारी रस्ते मो सोडून तुम्हाला तो चार ते पाच फूट सोडून ना ते बांधकाम करण्यासंदर्भामध्ये तुम्ही त्यांना ताकीद कराल का सर्वांना?
नक्कीच आम्ही जिथे पण ज्याला आम्हाला जसं वाटतंय का हा का हे रस्त्यामध्ये हे बिल्डिंगचा अडचण येऊ शकते तर त्याला आम्ही वेळोवेळी नोटीस बजावून जे ग्रामपंचायतच्या अधिनियमात बसेल ते आम्ही ते कारवाई करणार.
डॉक्टर साहेब, काय सांगाल, तुम्ही ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच पदावरती दोन वेळा राहिलेले आहेत, आता विद्यमान सदस्य देखील आहेत तुम्ही. आता जी सरकारी मोजणी सुरू आहे ग्रामपंचायतच्या जागेच्या वरती, म्हणजे सार्वजनिक रस्त्याच्या संदर्भात, कशा प्रकारे पुढचं तुमच्याकडे विजन आहे, काय तुम्ही नागरिकांना सुविधा देणार याच्यापासून?
नक्कीच सर्वात प्रथम मी तुमच्या सर्व पत्रकारांचा आभार मानतो. हा जो मुद्दा आहे हा गेल्या शंभर वर्षापासूनचा मुद्दा आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर आठवडी बाजार जो आपला शुक्रवार आहे हा जवळजवळ शंभर वर्षांचा इतिहास आहे आणि आपल्या बाजारपेठेला सुद्धा शंभर वर्ष झालेली आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट, मस्जिद, मंदिर, दर्गा, गावदेवी ही देवस्थानंसुद्धा आपली गावठाणामध्ये येतात आणि गावठाणाकडे येणारा जो रस्ता आहे तो सध्या अरुंद होत चाललेला आहे. आणि याच्यामुळे गावठाणाकडे जो विकास व्हायला पाहिजे, जे शहरीकरण नागरीकरण व्हायला पाहिजे त्याला कुठेतरी अटकाव होतोय. आणि हा अटकाव दूर करण्यासाठी सर्वात प्रथम जो आपला सरकारी रस्ता आहे किंवा ग्रामपंचायतचा रस्ता आहे हा मोजून त्याच्या सीमा ज्या आहेत, ज्या ज्या हद्दी आहेत त्या पहिल्यांदा आपण मोकळ्या केल्या पाहिजेत. आणि हा रस्ता मला वाटते वीस फुटाच्या वरती बनला पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त वाहनांची वर्दळ इकडे वाढेल आणि इकडे ह्या बाजूचा गावठाण बाजूचा विकास चांगल्या प्रकारे होईल. तुम्ही जे म्हटलं की ॲम्ब्युलन्स किंवा अग्निशमक दलाची गाडी किंवा इतरही वाहने जी पण आपली कचऱ्यासाठी फिरतात किंवा जे ट्रॅक्टर्स फिरतात हे चांगल्या प्रकारे तिथे आले गेले पाहिजेत. आणि बाजारपेठेची जी सध्याची अवस्था आहे की इथे गिऱ्हाईक यायला तयार नाही. आपण जर बघितलं तर समोरच्या बाजूला जो कॉन्क्रीटचा रस्ता झालेला आहे तिकडे जास्तीत जास्त दुकानं बसायला लागलेले आहेत. कुडूस जे गावठाणाकडे मार्केट वाढायला पाहिजे ते कमी झालेले आहे. आणि आपण बघतोय की रहदारी किंवा जास्तीत जास्त जे लोकसंख्या आहे ही आपल्या गावठाणाकडे आहे आणि त्यांना प्रत्येक वेळेस शुक्रवारचा बाजार असो किंवा आपला जो वार्षिक बाजार असो यावेळेस त्यांना खूप त्रास सहन करायला लागतो आणि हा त्रास कमी करण्यासाठी आज या ग्रामपंचायतने अतिशय चांगल्या प्रकारची उचल केलेली, चांगलं पाऊल टाकलेलं आहे. मी ग्रामपंचायतचं मनापासून आभार मानेन आणि सर्व गावकऱ्यांना विनंती करेन की कुणीही याच्यामध्ये कुठलीही अडचण निर्माण करू नका, चांगल्या प्रकारे काम होऊ द्या, जेणेकरून आपल्या सगळ्या गावाचा याच्यामध्ये फायदाच आहे आणि हा फायदा झाला पाहिजे. त्या दृष्टीने सगळ्यांनी सहकार्य करावं.
आपण पाहतोय आपण पाहतोय की स्थानिक स्वराज्य संस्था ज्या असतात त्या अशा ठिकाणी अतिक्रमण झालेल्या ठिकाणी सहसा कोणी हात घालत नाही आहे.
कुडूसमध्ये
कुठेतरी एका गटाचा फायदा आणि एका गटाचं नाराजी नको आहे हा प्रश्न उपस्थित होत असतो. त्यामुळे अनेक वेळा आपण पाहतोय की ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करत असते. मात्र इथे कुडूस ग्रामपंचायत यावेळेस वेगळं विजन घेऊन आलेलं दिसतंय. नेमकी काय म्हणजे तुम्हाला अडचण नाही का?
नक्कीच प्रितेशजी, अतिशय महत्त्वाचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला. बघा, हा जो रस्ता आहे हा सगळ्यांसाठी फायद्याचा आहे आणि सगळ्यांसाठी फायद्याचा आहे, त्याच्यामुळे तो आपल्या सगळ्या गावच्या विकासासाठी आहे. त्यामुळे इथले असलेले सर्व व्यापारी संघटना असू दे किंवा आपली जी राहणारी इथली जनता असू दे, या सर्वांनी या दृष्टीने विचार केला पाहिजे. कुणीही हेवेदावे केले नाही पाहिजेत. असा विचार तर बिलकुल केला नाही पाहिजे की बाबा हे काहीतरी मतांचं राजकारण असलं पाहिजे. तर राजकारण बाजूला ठेवून आणि आपण समाजकारण करत ग्रामपंचायतला जास्तीत जास्त सहकार्य केलं पाहिजे, जेणेकरून गावचा सर्वांगीण विकास होईल. आणि त्याबरोबर आज रस्ताच नाही तर गटारीची सुद्धा समस्या आहे, पाणी कुठून काढायचं आहे हा मुद्दा आहे. त्यानंतर जी पाईपलाईन जी आहे म्हणजे नळ पाणी पुरवठा योजनेची पाईपलाईन आपण कुठून टाकायची हा सुद्धा मुद्दा होतो. ह्या पाणी सगळ्यांना देण्यासाठी आपल्याला त्यासाठी जागेची गरज लागेल. जर रस्ताच अरुंद असेल त्याच्यामध्ये गटार कुठून करणार, त्याच्यामध्ये पा पाणी योजनेचे नळ कुठून टाकणार, तर हा सगळा जर मुद्द्याचा विचार केला तर आपल्याला हे करणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी ग्रामपंचायतनी ही भूमिका घेतलेली आहे की जे पण ज्या पण गोष्टी आहेत तुम्ही म्हणता राजकारणाच्या, त्या बाजूला सरून आज कुणीही काही म्हटलं तरी चांगल्या गोष्टींना आपण सहकार्य केलं पाहिजे आणि आम्ही ते करतो.
आटपलं.
काय सांगाल, ग्रामपंचायतीने हा उपक्रम घेतला त्याबद्दल काय आपण सांगाल?
अतिशय चांगला उपक्रम आहे आणि ह्याच्यात मेन म्हणजे सगळ्यात जास्त जागा सम याच्या रोडच्या बाजूला आमची आहे, पण आम्ही तयार आहेत, तुम्ही रोड बनवा पण तो कमी बनवू नका. कमीत कमी तो वीस फूट रस्ता आणि दोन दोन फूट दोन्ही बाजू गटार त्या झाल्याच पाहिजेत, तरच तो म्हणजे त्याची व्हॅल्यू वाढेल. काय उपयोग नाही ना तर.
अतिशय उत्तम.
ग्रामसेवक असताना पण मी त्यांना सांगितलं होतं, पहिले थोडा माझा आहे, बाकी नंतर बघू, पहिला रस्ता बनवा.
आपल्यासारखे विचार करणारी जनता जर असली ना तर निश्चितच कुडूस गावाचा विकास घडेल.
नाही झालं हे सगळं गावासाठीच आहे ना, गावात यायला रस्ता नाही, तिथं टर्न मारायला गाडी टर्न मारायला पण जमत नाही, एवढी अतिशय मार्केट गेली, डाऊन डाऊन झाली.
आज आपल्या मार्केटमध्ये अपूर्ण रस्त्यामुळे आपली मार्केट सगळी आज भांगून गेलेली आहे. धन्यवाद.
वाक्यानं जोग आहे की कुडूस गावाची आपली जी मेन मार्केट आहे, त्या मेन मार्केटमधून आत येण्यासाठी त्यांनी जो आज शासनाच्या वतीने त्यांनी जो आज जो काय मोजणीचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे, मी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायतीला शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कार्याचं असंच त्यांनी चांगल्या प्रकारे गावाला एक सुसज्ज असं कुडूस घडवावं असे आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे मी ग्रामपंचायतच्या आणि आपल्या सर्वांचे आभार मानून अतिशय त्यांनी चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे आणि असंच कुडूस गावाच्या ग्रामपंचायतचं आपलं विकासाचं पाऊल असं पुढे जात राहावं, मी अशा अशा सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आपल्या ग्रामपंचायतला आणि त्यांनी नेहमीच असं विकासाचं पाऊल पुढे टाकत राहावं ही अशी एक ग्रामस्थ म्हणून मी आपल्या सर्वांचे ग्वाही देतो.